नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार यांना माणसं ओळखणारा नेता असं म्हटलं जातं. ते का बरं म्हटलं जातं ते आज सिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी गटाचे सन्माननीय अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी इतक्या सुंदर आणि विस्तृतपणे अभ्यासपूर्ण मांडणी प्रशिक्षणार्थींच्या विषयाची विधानभवनामध्ये केलेली आहे. आत्तापर्यंत मी जेवढे भाषणं पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये क्रमांक 1 वर मी या भाषणाला ठेवेल. प्रशिक्षणार्थींचा मुद्दा आझाद मैदानावरती जाऊन समजावून घेतला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि मंगलप्रभात लोढा यांनी काय काय म्हटलेलं होतं ते व्हिडिओ त्यांनी व्यवस्थित बघितले आणि विधानभवनामध्ये हा प्रश्न इतक्या गांभीर्यानं मांडला की आत्तापर्यंत कदाचित मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्र्यांनी ह्या विषयावरती बोलायला टाळलेलं होतं. परंतु जयंत पाटलांनी हा विषय मांडल्याच्या नंतर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि आपल्या खात्याच्या सन्माननीय मंत्र्यांना यावर बोलावंच लागेल. इतक्या सुंदर पद्धतीनं कोणी विषय मांडू शकतं मला असं वाटलं नव्हतं, परंतु खरंच जयंतराव पाटील यांच्या चाणाक्ष बुद्धीची या ठिकाणी प्रचिती पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला झालेली आहे. खरं पाहिलं तर मुद्दे अनेक जण मांडत असतात. अनेक आमदारांनी आपला प्रश्न विधानभवनामध्ये मांडलेला आहे. म्हणजे प्रश्न समोर घ्यायचा, तो जसाच्या तसा वाचायचा किंवा आपल्याला काहीतरी माहिती आहे म्हणून सांगायचं, हा भाग वेगळा. अशा प्रश्नांना विधानभवनामध्ये किंवा विधान परिषदेमध्ये किती गांभीर्याने घेतला जाईल हा प्रश्नच आहे. परंतु जयंत पाटलांनी जो विषय इतक्या सुंदर पद्धतीने मांडला की नाही, मला असं वाटतं की उत्तम वक्तृत्वाचं हे उदाहरण आहे. बघा किती सहजतेनं प्रशिक्षणार्थ्यांचा विषय विधानभवनामध्ये मांडला गेला. कदाचित अनेकांनी हा व्हिडिओ बघितलेला सुद्धा असेल, बघितला नसेल तर हा व्हिडिओ टाळू नका, चुकवू नका. खूप सुंदर विश्लेषण केलेलं आहे जयंत पाटील यांनी.
आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक योजना सुशिक्षित बेकार तरुणांच्यासाठी काढली. 8,000 10,000 त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि 10 लाख लोकांना, मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं, पण सरकारने 1,32,000 का काहीतरी संख्येला 8 आणि 10,000 रुपये दिले. निवडणूक होण्याच्या आधी ही अतिशय अभिनव योजना काढण्यात आली आणि अध्यक्ष महोदय, आता ते उपोषणाला मध्ये धरणं धरून ते आझाद मैदानात बसलेले होते आणि त्यांची मागणी एवढीच होती की आम्हाला आश्वासन काय होतं, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आत्ताचे मुख्यमंत्री महोदय आणि लोढाजी या तिघांचे त्यांनी बाईट दाखवले मला. त्यामध्ये त्यांचं व्हिडिओ आहेत की आपल्याला ही अभिनव योजना आम्ही लागू केलेली आहे, 11 महिन्याचा कालावधी झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही कायम करू, त्यामुळे ती इथं येऊन बसलेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी तर घोषणा केलेली आहे की 5 महिने झाले आहेत, आणखीन 6 महिने त्यांना मुदतवाढ देऊ, 11 महिने झाल्यावर आता कोणी मागणी करू नये. पण त्यांचा असा दावा आहे की आम्हाला त्यावेळी आश्वासन निवडणुकीच्या आधी दिलेलं की आम्हाला तुम्ही 11 महिने झाले की तुम्ही कायम आम्ही तुम्हाला करू, तर माझाही विश्वास बसला नाही, असं कोणी आश्वासन देणार नाही. तर त्यांनी मला व्हिडिओज दाखवले की हे बघा, आणि तिघांचे व्हिडिओ आहेत, फडणवीस साहेबांचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत की हम आपको कायम कर देंगे, आप चिंता मत करो, आप ये बड़ी स्कीम हमने महाराष्ट्र सरकार ने निकाली है, 10 लाख लोकांना रोजगार मिळणार म्हटल्यावर सगळे खुश झाले, आम्ही खुश झालो. पण आता ते इथे येऊन दारात बसलेले आहेत, त्यांना असं वाटतं की आपली फसवणूक झाली, आपल्याला मोठं आश्वासन मिळालं, परंतु 1,32,000 मुलं महाराष्ट्रात मुलं मुली आहेत की ज्यांना आता आपण नोकरीला कायम होणार असं वाटत होतं, त्यांनी आहे त्या नोकऱ्या सोडल्या आणि इकडं नोकऱ्या घेतल्या. आज त्यांना निराशा पदरी आली आहे. त्याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा. मुख्यमंत्री महोदयांनी मात्र स्पष्ट सांगितलंय याचा कोणताही विचार करू नका, तुम्ही काही पुढे आग्रह करू नका. पण मला त्यांना भेटल्यावर मला असं वाटलं की थोडंसं त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तेही लक्ष आपण द्यावं अशी विनंती करतो आणि मला बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो. आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक योजना सुशिक्षित बेकार तरुणांच्यासाठी काढली. 8,000 10,000 त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि 10 लाख लोकांना मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं, पण सरकारने 1,32,000 का काहीतरी संख्येला 8 आणि 10,000 रुपये दिले. निवडणूक होण्याच्या आधी ही अतिशय अभिनव योजना काढण्यात आली आणि अध्यक्ष महोदय आता ते उपोषणाला मध्ये धरणं धरून ते आझाद मैदानात बसलेले होते आणि त्यांची मागणी एवढीच होती की आम्हाला आश्वासन काय होतं, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आत्ताचे मुख्यमंत्री महोदय आणि लोढाजी या तिघांचे त्यांनी बाईट दाखवले मला. त्यामध्ये त्यांचं व्हिडिओ आहेत की आपल्याला ही अभिनव योजना आम्ही लागू केलेली आहे, 11 महिन्याचा कालावधी झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही कायम करू, त्यामुळे ते इथं येऊन बसलेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी तर घोषणा केलेली आहे की 5 महिने झाले आहेत, आणखीन 6 महिने त्यांना मुदतवाढ देऊ, 11 महिने झाल्यावर आता कोणी मागणी करू नये. पण त्यांचा असा दावा आहे की आम्हाला त्यावेळी आश्वासन निवडणुकीच्या आधी दिलेलं की आम्हाला तुम्ही 11 महिने झाले की तुम्ही कायम आम्ही तुम्हाला करू, तर मी माझाही विश्वास बसला नाही, असं कोणी आश्वासन देणार नाही. तर त्यांनी मला व्हिडिओज दाखवले की हे बघा, आणि तिघांचे व्हिडिओ आहेत, हे फडणवीस साहेबांचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत, की हम आपको कायम कर देंगे, आप चिंता मत करो, आप ये बड़ी स्कीम हमने महाराष्ट्र सरकार ने निकाली है. 10 लाख लोकांना रोजगार मिळणार म्हटल्यावर सगळे खुश झाले, आम्ही खुश झालो. पण आता ते इथे येऊन दारात बसलेले आहेत, त्यांना असं वाटतं की आपली फसवणूक झाली, आपल्याला मोठं आश्वासन मिळालं, परंतु 1,32,000 मुलं महाराष्ट्रात मुलं मुली आहेत की ज्यांना आता आपण नोकरीला कायम होणार असं वाटत होतं, त्यांनी आहे त्या नोकऱ्या सोडल्या आणि इकडं नोकऱ्या घेतल्या. आज त्यांना निराशा पदरी आली आहे. त्याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा. मुख्यमंत्री महोदयांनी मात्र स्पष्ट सांगितलंय, याचा कोणताही विचार करू नका, तुम्ही काही पुढे आग्रह करू नका. पण मला त्यांना भेटल्यावर मला असं वाटलं की थोडंसं त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तेही लक्ष आपण द्यावं अशी विनंती करतो आणि मला बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो.